हॅलो, हाय, नमस्कार. कशा आहात सर्वजण? तर मजेत असणार. तर आता टाईम झालेला आहे संध्याकाळचे 5:30. तर चला तुम्हाला मी इथला व्ह्यू दाखवते, किती मस्त दिसतोय. तर आता कपडे वगैरे पण खाली घेऊन गेली मी. आणि बघा मस्त असं ऊन आणि इथं बघा छान वाटते संध्याकाळच्या वेळेस इथं. सकाळच्या टायमाला मला जमत नाही वरी यायला, कारण की उठायलाच उशीर होऊन चालला आहे. कारण की आता कसं थंडी खूप वाढलेली आहे ना, तर त्यामुळे लवकर उठू पण वाटत नाही आहे. तर आता आलेली बघा, दोघं पण झोपलेले मयंक आरव. आणि मागं बघू शकता खूप मोठी शाळा आहे, त्या साईडला पण आहे. तर प्रायव्हेट शाळा आहे ती, खूप छान आहे. तर तिथंच मला आरवचं पण ॲडमिशन करायचं आहे अजून. पहिले जिथं राहायचो तिथं केलेलं होतं, पण मग आता तिथून काढायला लागेल, तिथून लांब पडतंय घर. आणि त्यामुळे म्हटलं आता इथं करून घेऊ. तर 5:30 वाजले म्हणून शाळेला आता सुट्टी झालेली आहे, आता कोण दिसत नाही तिथं ग्राउंडमध्ये. तर चला तुमच्यासोबत ह्याच गोष्टी मस्त असं शेअर करायच्या होत्या की किती छान मस्त असा व्ह्यू दिसतोय. तर चला आता खाली जाऊन मस्त चाय करणार आहे मी, आणि त्यानंतर ना किचन क्लीनिंग वगैरे करायची आहे. तर चला ब्लॉगवर कंटिन्यू होऊन राहा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आपण जाऊया खाली. तर आमचं दुसऱ्या मजलेवरच आहे घर, आणि हे घर आहे आणि घराच्या वरी आमचं लगेच टेरेस आहे. तर चला तुम्हाला दाखवते. तर बघू शकता हे घर, आणि दोघं पण झोपलेले, मयंक आणि आरव. तर दुपारी स्वयंपाक केलेला आणि भरपूर झालेला स्वयंपाक. तर आता मी संध्याकाळी तर स्वयंपाक करणार नाही, पण हे सर्व भांडी पडलेले आता ते सर्व खाली करायचे मला, आणि ते घासून वगैरे किचन बिचन धुवून घ्यायचे स्वच्छ. पण सर्वात पहिला आता मी चाय करणार आहे. चला तर मस्त असं मी गुळाचा चाय बनवत आहे. तर चाय असं मस्त छान असं उकळल्यानंतर त्यात गॅस बंद करून मग गूळ टाकून मस्त मिक्स करायचं आणि मस्त गाळून प्यायचं. खूप छान लागतो चाय गुळाचा. तर तुम्ही पण ट्राय करा एकदा. तर चाय बनवून झालेला आहे, आता 6 वाजून गेले आणि पोरं अजून झोपलेले, त्यांना पण उठून दूध बिस्किट देईल. तर मी 2 बिस्किट घेतलेले पार्लेजी आणि आता चायसोबत खाणार आहे.
तर माझा चाय वगैरे घेऊन झाल्यावर लगे मयंक उठला आणि उठल्यावर रडायला लागला. तर मग मी त्याला समजून घातली जरा आणि त्याला विचार लागली की बाबा हे कपडे कोणाचे काय, आणि म्हणजे असं शब्दामध्ये त्याला गुंतवून टाकलं ना मग तो शांत बसतो आणि त्यांचं ध्यान दुसरीकडे मग होत असतं. त्यामुळे मग मी असे करत असते. आणि कपडे घेऊन आले होते वरून, ते कपडेसुद्धा व्यवस्थित असे घडी घातले, ते पण जागेवर ठेवून दिले. आणि संध्याकाळी असे खूप कामं असतात आणि पण एकदा जर झाले ना मग टेन्शन नाही राहत आपल्याला. तर बघू शकता मस्त असं मी आता क्लीन करून घेतलेले कपडे वगैरे सर्व आणि आता झाडू मारून घेते. आणि संध्याकाळचा टाईम झालेला आहे, 6 वाजलेले, पण बघू शकता किती अंधार असा झालेला आहे. आणि आता कसं आहे, दिवस छोटा झाला आणि रात्र कशी मोठी झालेली आहे. थंडीचे दिवसही खूप आणि थंडी खूप वाजत होती ह्या टायमाला पण. तर मी आता संध्याकाळी लाईट लावण्याच्या अगोदर स्वच्छ असं घर झाडून घेते आणि लाईट लावल्यानंतर ना मग मी लवकर मारायचा प्रयत्न करत नाही आणि पोरांनी घाण पण केले तर तिथल्या तिथं स्वच्छ असं घर पुसून घेत असती. तर बघू शकता माझं घर वगैरे स्वच्छ असं झाडून झालेलं आहे. आणि त्यानंतर ना बघा पोरांना मी दूध बिस्किट वगैरे दिले. तर राहता राहता गोडीत राहता आणि मध्येच त्यांना काय होतं काय माहिती, फक्त बिस्किटांसाठी दोघांचे भांडण. ते मयंकचं एक लय राहतं बघा. तर मयंक मस्तपैकी बिस्किट ते आरवचे मी ठेवले होते साईडला, तर त्याला वाटले त्याचे ठेवले म्हणून भांडण करायला लागला, मला पाहिजे दुसरे पाहिजे म्हणून. तर बघू शकता असं करतो मयंक. <laughs> तर आता नंतर मी ह्यांच्या दोघांना बिस्किट वगैरे दिले आणि त्यानंतर ना कसं आता म्हणजे निवांत आपल्याला काम करायला जमतं पोरांना वगैरे खायला दिलं तर. आणि त्यांना भूक लागलेली असली आणि त्यात आपले कामं चालू असले ना मग काय नाही, मग ते काम पण करून देत नाही आणि काय नाही, सारखं त्यांना छोटं मोठं सारखं लागतंच खायला. मग तसं मयंक काय करतो, साखर घे, गूळ घे, शेंगदाणे खा, हे खा, त्यापेक्षा आपलं काहीतरी असं दिलं ना तर टेन्शन नाही राहत. तर मी इथं घेत आहे बघा भाजी वगैरे गरम करून काढून घेते आहे. भांडे आपले खाली करून घेते मी. भात वगैरे होता थोडा जास्त, त्यामुळे कुकर वगैरे ठेवला आणि त्यावर झाकण घेतलं त्याचं घासायला. तर त्यानंतर ना मी जे आपले खरकटा वगैरे असतात ना वल्ले वगैरे, तर ते सर्व व्यवस्थित काढून घेतलं. आणि त्यानंतर ना भांडे घासायच्या वेळेस पण मी आपलं पहिलं गॅसवर पाणी वगैरे टाकून घेते, जेणेकरून कसं आपले डाळ भात वगैरे काय काय पडलेलं खाली असतं तेलकट, मग ते पाणी टाकलं ना सर्व वरी सुटून येत असतं, त्यामुळे पहिला पाणी टाकून घेत असते गॅसवर. आणि त्यानंतर ना मी भांड्यावरचं सर्व खरकटा काढून साईडला करते भांडे आणि बेसिंग सर्व स्वच्छ असं क्लीन करून घेत असते.
घसत तर नाही, पण मग स्वच्छ असं पाण्याने टाकून त्यावर जे केर कचरा जे असेल ते सर्व निघून जात असतं. तर त्यानंतर मी असं आता भांडे वगैरे घासून घेते. आणि आपलं किचन क्लीन असलं तर बघा आपल्याला स्वतःलासुद्धा खूप भारी वाटतं. आणि काय पण म्हणजे आपलं तर अर्ध्याच्या वरही दिवस हा किचनमध्येच जात असतो, त्यामुळे किचन जेवढं स्वच्छ राहील तेवढंच आपल्यासाठी भारी वाटतं. त्यामुळे किचन हा स्वच्छ ठेवण्याचा प्रयत्न करायचा कधी पण. आणि कसं आता माझे एवढे भांडे नव्हते, पण मग हे कसे खाली वगैरे केले ना तर थोडे जास्त निघतात. तर मी जसे निघाल तसे मी घासून वगैरे ठेवत असते, म्हणून जास्त किचन तर घाण होत नाही. तर इथं बघू शकता मस्त असे भांडे वगैरे घासून घेतलेले मी. आणि रात्रीच्याला ना थोडं 10-5 मिनटं जास्त लागेल, पण मग भांडे वगैरे घासून झोपले ना तर टेन्शन नाही राहत आपल्याला. सकाळी उठून परत चाय नाश्ता सर्व गोष्टी करायच्या असतात आणि परत मग आपल्यालाच ते रात्रीचे भांडे वगैरे बघितले आणि चिडचिडपणा होत असतो. त्यामुळे रात्रीच हे कामं करून घ्यायचे, जास्त काही वेळ लागत नाही आपल्याला. एक जास्तीत जास्त 20-30 मिनटं लागेल, नाही तर नाही लागत तेवढे. तर मी मस्त असं किचन क्लीनिंग करून घेतलेलं आहे. आणि ज्यावेळेस आपल्याला म्हणजे किचन साफ असेल तर कपड्याने फक्त पुसून घ्यायचं. तर मी 1-2 दिवसाआड मी अशी करत असती, पुसून घेत असती आणि नंतर मग किचन धुवून काढते, कारण की भाजी वगैरे करतो ना ते तेलकट होऊन जात असतं पूर्ण, तर ते कपड्याने पण एवढं स्वच्छ निघत नाही. त्यामुळे असं धुवून काढलं ना स्वच्छ होऊन जात असतं किचन पूर्ण. तर माझं गॅस वगैरे स्वच्छ मी असं क्लीन करून घेतलेलं आहे. भांडे वगैरे घासून एका साईडला तिथंच ठेवलेले, तिथं काही पाणी लागत नाही आपलं कोणतंच, कारण की खाली गॅप आहे थोडासा भांड्यांच्या जाळीच्या. तर किचन स्वच्छ झालं आहे, बघू शकता तुम्ही एकदम छान. आणि मलासुद्धा खूप भारी वाटतं असं किचन स्वच्छ असलं तर. आणि आपल्या घरातलं असा एकच ठिकाण असतं जे आपल्या बायकांसाठी खूप महत्त्वाचं म्हणजे किचनच असतो. आणि किचन साफ असलं की नाही तर आपल्यालासुद्धा बरं वाटतं. आणि तर घरात आपल्या कॉकरोच, किटाणू आणि काय छोटे मोठे चिरते असतात बघा, ते सर्व गोष्टी जात असतात ह्या सर्व आपण किचन क्लीनिंग वगैरे केल्याने, आणि राहत नसतं किचनवर बिलकुलसुद्धा, आणि आपल्यालासुद्धा छान वाटतं. आणि त्यानंतर ना माझं दररोजचं एक काम असतं ते बेसिंग घासायचं, कारण की भांडे आपले रोज पडतात, त्यामुळे बेसिंग हे डेलीच घासल्या पाहिजे. तर मी तर डेली घासते बेसिंग, आणि स्वच्छ राहताना टेन्शन नाही राहत. नाही तर मग काय होतं तेच चिकटमध्ये आपले भांडे टाका आणि घासा, ते कसं छान नाही वाटत. त्यामुळे डेली आपल्याला ते करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर ना बघा मी आपलं वरचं पण किचन कट्ट्यावर ठेवलेले ते सर्व भांडे खाली घेतले, व्यवस्थित असं छान पुसून घेतलं.
तर 7 वाजून गेलेले आणि आता माझं किचन वगैरे सर्व आवरून झालेलं आहे, बघू शकता एकदम मस्त चकाचक झालेलं आहे एकदम. तर संध्याकाळच्या टायमाला ह्या सगळ्या गोष्टी केल्या ना, सकाळी उठलं फ्रेश वाटतं कोणत्या पण गोष्टी करायला आणि जास्त लोड येत नाही. आणि रात्रीचे भांडे बघितले ना सकाळी तर खूप चिडचिडपणा होतो, त्यामुळे रात्रीच घासून घेतले तर ठीक आहे, पण कोणाचे काय प्रॉब्लेम असेल तर ते करू शकत नाही, पण खरकट्या वगैरे काढून ठेवायचे तरी पण. तर बघू शकता माझे झालेले आता सर्व स्वच्छ.
तर आता 7 वाजलेले, तर मी आता 8 वाजता पोरांना पण जेवू घालायचं आहे मला. तर इथं बघा दोघंजण मस्ती करताय, मयंक आणि आरव. तर झालं आता थोडा वेळ मी बसेल आणि नंतरून व्हिडिओ वगैरे एडिटिंग करेल थोड्या वेळाने.
तर माझा किचन क्लिनिंगचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर करायला पण विसरू नका. तर भेटूया उद्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर काळजी घ्या. तर टेक केअर, बाय.